राम राम मित्रांनो, हे पहा आज करायची आता फवारणी चालू आणि आम्ही तुम्हाला दाखवतो पहा औषध ते कालताना. तर हे पहा आमचा कोण आहे ह्यो? महादू.
महादेव.
तो नाव सांग नाही.
महादेव साळुंके.
महादेव साळुंके. काय करायचं तुला आज?
तणनाशक हाणायचं ऊसात.
ऊसात. तर हे पहा मित्रांनो, ऊसामध्ये आज तणनाशक हाणायला चालू करायचं आहे आम्हाला आणि औषध ते कालून तुम्हाला मी दाखवतो समोर कसं फवारायचं ते काय करायचं. तर ऊसामध्ये एवढं भरपूर गवत झालेलं आहे का नाही मित्रांनो, मी तुम्हाला लांबून पण ऊस दाखवतो. बाहेरून ऊस तर एकदम असा क्लिअर कट वाटतोय, माणसाला वाटतंय आतमध्ये काही गवत काही नसन, पण आतमध्ये जर गेलं का भरपूर गवत आहे मित्रांनो. तर चला मी दाखवतो तुम्हाला औषध कालून आणि औषध कालवण्याच्या नंतर मध्ये हाणताना दाखवतो. हे पहा मित्रांनो, आता औषध लागलो कालाला फवारणी चालू करायची. तर मी तुम्हाला तणनाशकचं औषध दाखवतो. फोडलेत हे पहा, हे तमन, त्याला जोडीदार काय आहे?
ड्युरेक्स.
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 हे पहा मित्रांनो, हे काय ड्युरेक्स काहीतरी म्हणतोय तो.
D U.
आता सध्या 10-15 टाक्याचं काला लागलो आम्ही, थोडंफार शिल्लक ठेवायचं. आणि हे काय?
केन्सो. केन्सो.
केमछो.
केन्सो.
केन्सो. मला नाही इंग्लिश, खरं सांग मला नाही येत. हां, केन्सो मराठीमध्ये आहे इथं. तर हे तीनमध्ये मिक्स आहे. तर पहा हे दोन टाकलेत तमन आणि हे एक टाकलाय पुडा. आणि हे लहान पुडा कसा टाकायचा माहिती आहे का? आता ह्याच्यामध्ये औषध टाकायचं. धर टाक पाणी ह्यात, थोडंसं टाक. हां, टाक. बस. आणि त्याला सारा मिक्स कर. कर चांगलं बेसन हल्लेले आणि आपलं गर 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 हले.
थांब थांब थांब, एक बार पावडर मिक्स होऊन कोण माहिती का उडत आहे ते.
हां, उडत आहे ते, त्याला त्याला उडू देऊ नको, तुतीवर अपकार होईन इकडं.
त्याच्यामुळे मिक्स झालं.
तर हे पहा मित्रांनो, आम्ही इकडं कशामुळं दमाने कालवतो, कारण ही साईडला तुती अशी हिरवेगार, हे थोडं बी उडलं का तर असा लय मोठा अपकार करता येते.
मार चट शेवळ का शेवळ वगैरे.
चटवी घरलं असं आली आता गोल हाली गोल फिर. तर हे पहा मित्रांनो, हे दोन औषधं झालेत मिक्स. आता ती एक लहान पुडी राहिली, त्याच्यामधलं कसं टाकायचं सांगितलंय, आपलं थोडं थोडं टाकून हलवायचं. तर हे पहा मित्रांनो, या पुडीमधलं असं थोडं थोडं घेऊन एकदम टाकलं तर भेंडा बनवून म्हणले ते दुकानदार, त्यासाठी असं थोडं थोडं टाकावं लागतं त्याला. थोडंफार असं बी टाक ना, हां तसं टाक ना, पुढे धर ना हातामध्ये, मग तशी बारीक धार लावायची फक्त. असं डायरेक्ट टाकून जमणार नाही म्हणले दुकानदार त्याला, कारण ते पूर्ण औषधालाच घट्ट बनीन असं म्हणले. त्याच्यामुळं असं बारीक धार लावून त्याला हलवीत राहायचं सारखं. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे झाले आपलं औषध कालायचं आणि फवारणीला पण आता चालू करायचे. तर हे पहा मित्रांनो, ऊस बाहेरून किती दिसायला भारी दिसतोय. आता औषधं ते तिकडून कालून आलो, फवारा पण भरून आणलाय आणि आता चालू करायचंय. तर हे काय तुला बोल, काय बोलायचं का?
चलो मित्रांनो, मारने का है वो एक दिन में नहीं होगा, 2 दिन लगेगा वो मारने को फवारा. चलो मार रहे हैं.
औषध कोणचं आहे?
और औषध वो मेरा कातर.
मेरा एकत्र है क्या?
हाँ.
वो तेरे का तो फिर नीचे का सब हरा हरा दिख रहा, वो सब जल जाएगा मेरा एकत्र से.
जलन तो क्या है, भाव रहता है ऐसा कभी भी.
हाँ, भाव के में सब रहता है क्या ऐसा?
हाँ.
अरे नहीं ना, मेरे को नहीं ना अच्छा लगेगा तेरा जल गया तो सारा हरा हरा तुती. अब तेरा पेमेंट आने वाला है वो. ते काय म्हणते ते आळी तुझी यायची आता 10 तारखेला. हे पहा मित्रांनो, त्यांनी आळी बुक केलेली, मला <laughs> हिंदी नाही बोलतात ते, काही लागलं नाटक करायला. त्याची आळी बुकिंग 10 तारखेची, त्याची आळी येणार आहे 10 तारखेला. हे पहा, या शेडमध्ये पूर्ण त्याची तयारी करायची आणि त्याच्या बी तुतीवर काही परिणाम व्हायला नाही पाहिजे, त्यासाठी तशा हिशोबाचं आम्ही तणनाशक आणलेलं आहे ऊसामध्ये हाणण्यासाठी.
म्हणून आम्हाला इथं आता
चल घुस.
मी नाही घुसतो, लय राडा आहे मध्ये,
तर चला मित्रांनो, करतो सुरुवात तणनाशक हाणायला.
लय राडा.
लय राडा म्हणजे काय गवत आहे का काय आहे? <laughs> तर हे पहा मित्रांनो, ऊसामध्ये किती गवत आहे भरपूर. अय तेरी काकडी आहे का तुझ्या ध्यानात आहे का?
हाँ, मेरे पास ये ना वो घास नीचे वाला पड़ा ना घास है उधर घास पड़ा ना, उससे आगे जाने का वो घास पड़ा ना, ये टाकी खत्म हो गई थी.
हां हां, चल ना मग इथं बी, इथं पण गवत पाड्यालाच आहे ना खाली.
तो ये देख ना, ये
कसं आहे ना मित्रांनो, ते ओळखण सांगत आहे.
चला मैं.
हां, आलंय का?
हाँ, आ गया. तुम्हारा किधर है काकरी?
नाही, माझी पुढे पार.
तुम्हारे हिंदी नहीं आती तो फिर वो.
अरे, मेरे को हिंदी येतच नाही.
हिंदी आना चाहिए.
तो मैं काय को बोलूंगा?
वो लाइक और सब्सक्राइब करो ब्रो.
चल, मार व्यवस्थित.
मारता बाबा, देखना.
तर हे पहा मित्रांनो,
इसमें इतना आए तो अर्जेंट रहता का मेरे उसमें का इतना आए तो रहता ना हिंदी.
ऊसामध्ये ना पार कमरा इतकं गवत झालंय मित्रांनो.
जंगल में ऐसे नहीं है.
त्याच्यासाठी तणनाशक हाणायला लागलो मी. हे जोडीदार बी असा भेटलाय मला भारी. ते बोलतो हिंदीत आणि मी बोलतोय मराठीत. मला हिंदी येत नाही, त्याला मराठी येते आणि हिंदी येते, त्याच्यासाठी ते नाटकं करतंय लय.
मेरे को मराठी. मेरा वो शिक्षण हो गया ना 12वीं, इसलिए मेरे को आता है ना हिंदी.
12वी.
मेरे को एक
12वी, 12वी झाले ना तो. हां, थांब थांब, रुक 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 रुक.
हाँ, इसलिए आता है.
तर हे
खत्म वो तुम्हारी काकरी आ गई तो करो शुरू.
हां, हे काय, हे देखो भाई, हे बघा मित्रांनो, इथपर्यंत मी आणलेलं आहे, कारण गवतावर वळकण ठेवतो आम्ही. जिथपर्यंत आपलं गवत पडलेलं आहे तिथपर्यंत आपण तणनाशक हाणून मारत आलेलो. तर हे पहा, इथून पुढं सरळ उभा दिसतंय गवत आणि गवत पण असं भरपूर झालेलं आहे मित्रांनो.
चला मित्रांनो, कटिंग करायला जायचं गावात पटकून.
आणि ऊस पण असा मस्तपणे म्हणजे मस्त भारी दिसतोय. हे गवत गवत कशामुळे मारले माहिती का मित्रांनो? याला खत टाकलं होतं भारी भारी, त्याच्यामुळं बी गवत जास्त मारलंय. फिर आहे क्या? पीना फिर.
नहीं, मर जाएगा.
मर जाएगा.
हाँ, ठीक है.
<laughs> डर तो लगता है ना.
डर लगता है तो फिर पीने का अच्छा लगता है ना, गा रहे हो शरीर को.
हे पहा मित्रांनो, मला भिडतोय, मी पितोय म्हणतो. <laughs> तर चला मित्रांनो, दाखवतो नंतर.
चलो सबका करो, चलो.
आता आता पाण्या पावसाचं तणनाशक हाणून घ्यावं लागन. तर चला, दाखवतो नंतर. तर हे पहा मित्रांनो, आता ह्या ऊसामधलं पूर्ण हाणायचं झालेलं आहे आणि तिकडं पण एक जाऊन अर्धी अर्धी एक एक टाकी हाणली आम्ही. तर आता चला, चाललो तिकडं. हे पहा आमचा महादेव, <laughs> भोळा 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 महादेव पार वाकलाय असा फवारा घेऊन पाठीवर.
पावर.
तू तिपासून लांब चल. तर चला मित्रांनो, दाखवतो तिथं आता डायरेक्टमध्ये गेल्यावर तणनाशक मारताना. तर हे पहा मित्रांनो, जरा सकाळपासून ऊसामध्ये चालवून चालवून असं पार दमून गेलो होतं. ऊसामध्ये चालायला पण येत नाही, असं तोंडाला पण लय भरपूर कापत कापत आहे मित्रांनो.
महादू तर फार पुढं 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 पुढंच पळू माझ्या. माझा मोबाईल हातात आहे, त्याच्यामुळे मला काय फास्ट चालता येत नाही. महादू दिसते का नाही ते थोडाफार दिसते पा. तर चला मित्रांनो, जास्त वेळ काही इथं मोबाईल धरता येत नाही अडचणीमध्ये, कारण ऊस बी बराच मोठा आहे, डोक्यापेक्षा 2-3 फुटांनी वर आहे. गवत पण असं भरपूर झालेलं आहे, त्याच्यामुळे तणनाशकच हाणायला लागलो. पा चल ना पटपट बाई, राहिलं एवढं एक दोन.
अरे फिर वो पानी भी नहीं पी दे रहा, तू क्या आदमी है?
पण
हाँ, 10 क्या मेरे को 800 रुपये रोज दे रहा, 500 नहीं दे रहा, 500 दे रहा ना,
क्या फुकट आहे का तू?
500 दे रहा ना, सात छः से ले चल, पानी नहीं पी दे रहा, कुछ नहीं।
चल हे बाबा, आबाळ आलंय. हे पहा मित्रांनो, इकून भरपूर आबाळ आलेलं आहे, त्याच्यामुळं हे पहा इकून तर पाऊसच चालू झालाय ते. याला याला काही समजाना नोंद जाना.
तू 600 रुपये रोज दे मेरे को, मेरा टाइम हो गया अभी 5 बजे.
टाइम होला
हाँ क्या
तुझा, काय टाइम हो गया काय?
500 दे रहा, 600 दे चल, और टाके मारता मैं, अब मैं लाख के टाके मारूंगा।
500 नाही दे रे, 500 नाही दुये द्यायचे तो रे कोण
देखना यार कैसा ये अड़चन मेरा सारा मुंह का कट गया जरा तो गंदी नहीं।
माझं बी तोंड काप गया यार सारा.
हाँ तुम्हारा कुछ ना होता तुम्हारे हाँ हर दिन तुम गन्ने तो क्या ना, इसलिए कितना होता हमको होता नहीं वो।
माझं बी बहुत तोंड काप आहे ना आज. चला मित्रांनो, राहिले थोडंसं.
इधर एक आखिरी बात फिर बोलता पोस्ट आने का कुट कुन्नून बुन्नून इधर एक आखिरी.
थांब ना, वळख पुढं चल ना.
हाँ ये गए ये इधर इधर
नाही ना, ए येडे इधर ये, ये मेरी वाली ये,
नहीं ना
हे माझी ती तुझी.
ये
हे बघ, हे बघ, इथं दगड ठेवून गेलतो बघ वळखणाला. <laughs> वळखण करून गेलतो मी भाई. तर चला मित्रांनो, लय मध्ये घुसायचा कटाळा आला आता, इतकं तोंड कापलं ह्याचं तर.
चल
<laughs>
10 का कर रहा है, पोस्ट आ रहा है, पोस्ट आ रहा, चल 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 चल.
तर हे पहा मित्रांनो, झाला आता फायनल फवारणी तणनाशक हाणायचा. हे जरा टाकीमध्ये थोडंसं शिल्लक राहिलंय, त्याच्यामुळं ते मध्ये घुसू घुसू परत हाणायला लागलाय, कारण की लय ऊसाच्या बाहेर कडीनी पण जमत नाही. कारण की कशामुळं माहिती का, आपल्या दुसऱ्या शेतकऱ्याचे पिकं असतात आणि हे तणनाशक असं आहे की हे दुसऱ्या पिकाला जमत नाही मित्रांनो, दुसऱ्या पिकाचा धुरळाच वाजित आहे.
त्याच्यामुळं कडकडे आणि सोडून आम्ही फक्त मधीच हाणलंय. तर चला मित्रांनो, तर हे पहा मित्रांनो, त्याची काय टाकी आहे मधीच आहे बाबा, हे कडील नको येऊ. हे पहा मित्रांनो, इकडं बाहेर आपलं शेजाऱ्यांचे कापस येतं, त्याच्यामुळं कापसाला तर अजिबात जमतच नाही ते. कापूस पार नुसता हवेने जरी त्याच्या अंगावर गेलं तर कापूस जळून जातोय. त्याच्यामुळं आम्ही असं या ऊसाच्या कडेने हाणलत नाही. झालं का रे? <laughs> डबल डबल कर ना. थांब थांब थांब, हातच जोडून ठेव.
फायनल.
आज एकदा या, अजून एक वेळेस. <laughs> उद्याच्याला येशील का नाही मग? हा, <laughs> तर चला मित्रांनो, हे पहा आभाळ पण भरपूर आलं आणि थेंब पण चालू झालेत आता पावसाचे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरा जाऊ नका. हां, जवळ येऊन सांग ना, काय म्हणतो?
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब जावं, लय मेहनत करणार.
<laughs> तर ते म्हणतो सबस्क्राईब करेल, करण नाही बसत आहे मला. तर चला मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरा जाऊ नका. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.